नगर शहरातील हजरत घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरण, अलतमश सलीम जरीवाला यांची शरद पवारांकडे मागणी. नगर शहरातील आनंदी बाजार परिसरातील हजरत घोडेपीर दर्ग्याची तोडफोड झाल्यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. नगर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे शहर जिल्हाध्यक्ष अलतमश सलीम जरीवाला यांनी खासदार शरदचंद्र पवार यांना पत्र देऊन या प्रकरणात तातडीने विशेष लक्ष देऊन दर्ग्याची पुनर्बांधणी, बांधकाम परवानगी आणि समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात धार्मिक स्थळांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची विनंतीही करण्यात आली आहे. या संवेदनशील घटनेमुळे शहरातील शांतता आणि सौहार्द धोक्यात आले असून नागरिकांच्या भावना तीव्रतेने व्यक्त होत आहेत. निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अलतमश जरीवाला यांच्यासोबत अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अथर खान, हाजी शौकत तांबोळी, समीर पठाण, आरिफ पटेल, रोहन शेलार, बाबू कुरेशी, अनिश शेख व आदी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.